Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा मंडप काढून टाकण्याचं धाडस सरकार करू पाहत होतं, परंतु Manoj Jarange पाटील यांनी ते होऊ दिलेलं नाही. हेच बलस्थान म्हणायला पाहिजे ते या गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनाचं. म्हणजे तिची काही भावना आहे, ती जे त्वेष आहे आणि जी रास्त मागणी आहे, याचा विचार आता कोणत्याही स्थितीमध्ये राजकारण्यांनी केलाच पाहिजे असा निर्धार व्यक्त करणारी जरांगेंची कृती आहे. आता जरांगे चुकतात, कुणी जर म्हणतात ते नाईन्टी मारून काम करतात, अमुक करतात, तमुक करतात, शिवराळ भाषा वापरतात. sharadpawar, राजेश टोपे, uddhavthackeray यांनी जे दगड हातामध्ये दिलेले आहेत ते वापरतात वगैरे वगैरे सगळंच झालेलं आहे. याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा महायुतीचे नेते असतील, यांनी एक मात्र ठाम निर्धार केलेला आहे, सगळ्यांनी मिळून ठाम निर्धार केलेला आहे, तो म्हणजे आता येत्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे नावाचा हत्यार आपल्याला पाहिजे तसं वापरायचं आहे. आणि याच्यापासून आता केवळ मराठाच नाही तर तमाम जे काही गरीब गोरगरीब समाज आहे त्यांनी याची कुठेतरी आता दखल घेतली पाहिजे, अशी अशी प्रतिक्रिया सगळीकडे उमटत आहे. तर आता आपण एस आय टी चौकशी करणार म्हणजे काय करणार की जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये जी काही हिंसा घडलेली आहे, आंतरवाली सराटीमध्ये पोलिसांवर जे हल्ले झाले किंवा बीड जिल्ह्यामध्ये जी काही जाळपोळ झाली नेत्यांच्या घराची, त्या संदर्भात कुणाचा हात होता हे शोधण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी एस आय टीची नेमणूक केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना ती मोकळीक दिलीच पाहिजे म्हणून विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी म्हणे काही आमदारांच्या तीव्र भावना लक्षात घेऊन एस आय टी नेमण्याचा आदेश दिलेला आहे. तर आपण चर्चा करत आहोत. आता ही जी चर्चा आहे ती समतोल व्हायला पाहिजे, यासाठी माझी आपल्याला विनंती की चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या च आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, महाराष्ट्राची जी खरी परिस्थिती आहे ती म्हणजे काय, असमतोल विकास, म्हणजे मराठवाडा विदर्भ ही इथं जे काही अवर्षण आहे त्या अवर्षणातून अनेक जे प्रश्न निर्माण झालेले आहेत. तसं महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्या तालुका स्तराचा विचार केला तर अनेक ठिकाणी अवर्षणग्रस्तता आहे, परंतु ज्या मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे त्याची तीव्र त्याचं त्याचं मूळ कारण जे अर्थशास्त्रज्ञांना जे वाटतंय ते म्हणजे आर्थिक विषमतेमध्ये आहे. जसा विचार केला आपण की मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न किती आहे किंवा गोरगरिबांचं उत्पन्न किती आहे, तर ते साठ ते सत्तर हजार रुपये इतकं आहे. आणि मुंबईचा विचार केला, पुण्याचा विचार केला, नाशिकचा केला किंवा संभाजीनगरचा केला, मराठवाड्याच्या राजधानीचा, तर तिथं अतिशय हे तोकडं उत्पन्न वाटतं. मग हा जो काय आंदोलनामध्ये उतरलेला जो शेतकरी आहे, जो गरीब आहे, जो कष्टकरी, अल्पभूधारक आहे, सीमांत आहे, त्या त्यांनी या आंदोलनाला खऱ्या अर्थाने बळ दिलेलं आहे. त्याचं कारण की सरकारच्या दरबारी असलेली आकडेवारी तेच सांगते, समाजशास्त्रज्ञ देखील ते सांगतात आहे की आंदोलनामध्ये उतरलेले हे बहुसंख्य कसे शेतकरी आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आकडे बघा, म्हणजे स्वतः सरकारने जाहीर केलेले आकडे गेल्या वर्षभरामध्ये जर चार हजार आत्महत्या झालेल्या आहेत तर त्याच्या निम्म्या आत्महत्या ह्या मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत. मग मराठवाड्यासाठी जो जगतोय, मरतोय, काम करतोय, राबतोय तो म्हणजे कुणबी. आणि मग या कुणब्यांचे हे प्रश्न आहेत, मग ते शेतकरी आहेत. मग या शेतकऱ्यांसाठी, या कुणब्यांसाठी तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे, त्यांच्या हक्काचं आरक्षण दिलं पाहिजे. म्हणून Manoj Jarange पाटील यांनी नेमका तेवढा मुद्दा ठेवून आंदोलनाला सुरुवात केली होती. मग त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या काही फक्त या सात महिन्यापूर्वी भेटी घेतलेल्या नाही आहेत, त्याच्या आधी पण त्यांनी अनेकदा भेटी घेतलेल्या आहेत. म्हणजे शिवबा संघटनेच्या त्यांच्या माध्यमातून त्यांनी हा प्रश्न अनेकदा मांडलेला आहे. जसं काल राजेश टोपे यांनी खुलासा करताना असं सांगितलं की Manoj Jarange पाटील हे काही ह्या काळातच आंदोलन करत नाही आहेत, ते अनेक वर्षांपासून आंदोलन करतात, वीस वर्षांपासून आंदोलन करतात. मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो मधल्या काळामध्ये त्यावेळेला माझ्याकडे देखील त्यांनी असंख्य मागण्या केल्या होत्या आणि त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने मी सरकार म्हणून प्रयत्न केला होता. आता आज हे सरकार आहे आणि मी त्या मतदारसंघातला आहे, माझ्या ठिकाणी ते गाव आहे, त्याच्यामुळे आता मुख्यमंत्र्याचं हेलिकॉप्टर देखील त्याच समर्थ कारखान्याच्या मैदानावर उतरलं. मग आता हे जे करे एखादा समाज आंदोलन करतोय, मग तो मराठा असो किंवा इतर कुठलाही समाज असो, त्याला थोडंफार सहकार्य करणं, अन्नधान्य देणं किंवा बाकीचं सहकार्य करणं, एवढंच एवढ्यापुरतंच आमचा सहभाग आहे, अशा प्रकारचा त्यांनी खुलासा केलेला आहे. आता राजकारणी काहीही खुलासा करो, हे करू किंवा ते करू, शेवटी आंदोलन एकदा पेटतंय म्हणल्यावर विरोधात जे बसलेले असतात ते खतपाणी घालतातच. आणि जसं मग ते भाजपने पण आत्तापर्यंत तेच केलेलं आहे. परंतु आता याच्या सगळ्या ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये एस आय टी चौकशी करण्यासाठी सरकार जे काही आता उभं ठाकलेलं आहे जरांगेंच्या विरुद्ध, ज्या मुख्यमंत्र्यांचा वरदहस्त आहे Manoj Jarange पाटलांना असं बोललं जात होतं, आता ते मुख्यमंत्री असं म्हणत आहे की आता मी मर्यादेच्या बाहेर गेल्यानंतर करेक्ट कार्यक्रम करतो. आता करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी हा एस आय टी चौकशी आहे. त्या एस आय टी चौकशीमधून त्यांनी आधीच ब्लेम गेम आमचा काय आहे तर तो sharadpawar किंवा uddhavthackeray यांचा हात आहे दगडफेकी मागे. त्या कारखान्यावर गुप्त बैठका झाल्या होत्या, टोपेंनी त्या घेतल्या होत्या. मग टोपेंचे जे काही विरोधक जे झालेले आहेत आंदोलक, जे सहकारी, ते आता बोलायला लागलेले आहेत. मग आता ते कधी बोलायला लावले लागलेले आहेत, कुणी कोण त्यांना बोलायला लावतंय, याच्या संदर्भी याच्या संदर्भात ज्या वेळेला प्रतिक्रिया ऐकायला मिळतात तर त्या अशा आहेत की ते देवेंद्र फडणवीस हे सगळे उद्योग करतात आहे. म्हणजे गृहमंत्री म्हणून आंतरवाली सराटीमध्ये जो काही लाठी हल्ला झाला त्याच्याबद्दल त्यांना बिनशर्त अशी माफी मागावी लागली आणि त्यानंतर त्यांनी अगदी अलिप्त धोरण असं ठेवलं होतं सहा महिने. जे काय करतील ते मुख्यमंत्री eknathshinde करत आहेत असं ते वारंवार म्हणत होते. पण ज्या वेळेला दहा टक्के स्वतंत्र आरक्षणाचा ठराव मंजूर झाला त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नेते हे बोलायला लागलेले की आता आपल्याला आपण मराठ्यांना जे पाहिजे होतं ते दिलेलं आहे. आता जरांगे पाटलांची जी काही मूळ मागणी होती की जे कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे यासाठी राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा जो काय करायचा तो मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. बरं, मुख्यमंत्र्यांनी तो मसुद्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी वर्षा बंगल्यावर जी काही बैठक घेतली होती त्या बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हजर नव्हते, हे सगळ्यात विशेष आहे. मग आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ज्यावेळेला यवतमाळमध्ये येत आहेत, मुंबईला येत आहेत आज, त्यावेळेला त्यांच्या डोळ्यासमोर काय, त्यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांचा त्या अर्थाने जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये श्रेय घेण्यासाठी किंवा शिवरायांची शपथ पूर्ण करण्यासाठी किंवा मी कसं पाऊल उचललेलं आहे, विजयाचा गुलाल कसा नवी मुंबईमध्ये उधळलेला आहे, हे सगळं आता बाजूला ठेवा आणि आता लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवा. आपल्याला लोकसभा निवडणूक जिंकणं हे आपलं राजकीयदृष्ट्या हे क्रमप्राप्त आहे, त्याला अधिक प्राधान्य दिलं पाहिजे. त्याच्यामुळं आता जर Manoj Jarange पाटील ही अशी शिवराळ भाषा वापरत आहेत तर आपण ते केलं पाहिजे. मग आता छगन भुजबळ हे ओबीसी समाजाचे नेते म्हणून जे काही विरोध करत आहेत त्या ते देखील आपले बाहू स्फुरण म्हणजे दाखवत ते काही बोलत आहेत, आर्म स्ट्रॉंग आहेत, त्यांना देखील Manoj Jarange पाटील यांनी वेगवेगळ्या पद्धतीने अनेक शिव्या घातलेल्या आहेत. मग त्यावेळेला हे भारतीय जनता पार्टीने का मनात घेतलं नाही की आपण काहीतरी केलं पाहिजे? तर ते हे आता ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या भारतीय जनता पार्टीमध्ये राज्यामध्ये सर्वोच्च असलेल्या नेत्यावर जर आई बहिणी काढून जर असा उल्लेख होत असेल तो आता सहन केला जाणार नाही असं म्हटलं जायला जायला लागलेलं आहे. तसं मधल्या काळामध्ये अनाजी पंत वगैरे वेगवेगळ्या भाषेमध्ये देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करण्यात आलेलं आहे. विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काही सांगितलं जात आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जे काही आरक्षण दिलं होतं त्यांच्या काळामध्ये याचा वारंवार उल्लेख केला जातो आणि वस्तुस्थिती अशी की ते लक्षात देखील घेतलं पाहिजे. म्हणजे देव देवेंद्र फडणवीस हे केवळ ब्राह्मण आहेत वगैरे, ते बामणी कावा चालवतात वगैरे अशा पद्धतीचे आरोप करण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस यांची जी काही भूमिका राहिलेली आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्याचा विचार केला गेलाच पाहिजे. आता ते आज जे काही गेल्या सात महिन्यापासून जे म्हणत आहेत की कोणत्याही स्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू न देता आम्ही आरक्षण देऊ. त्याचं कारण असं आहे की त्यांच्यावर एक मोठा दबाव आहे, तो अर्थातच वरिष्ठांचा त्यांच्यावर दबाव आहे, कारण की ओबीसी समाजाच्या मतांवर सगळी मदार भारतीय जनता पार्टीची आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जवळपास चव्वेचाळीस टक्के मतं ओबीसींची ही एकट्या भाजपला पडलेली आहेत. मग त्याचा जर विचार केला तर आपण थोडंसं की आमच्यामध्ये, आमच्या डी एन एमध्ये ओबीसी आहे असं सांगा आणि पहिल्यापासून तेच धोरण ठेवलं. म्हणजे जे देवेंद्र फडणवीस गेल्या सहा सात महिन्यामध्ये बोलले नाही, तर आता एकदम ते जे बोलायला लागलेले त्याचं कारण तेच आहे की निवडणुकीमध्ये कुठल्याही पद्धतीचं राजकीय नुकसान हे व्हायला नको. आणि आता दुसरीकडे ज्या वेळेला जरांगे पाटलांनी त्यांची आई बहीण काढून त्यांना जे काही कामाला लावलं आहे, म्हणजे ते काही आई बहीण काढणं हे चूकच आहे, परंतु ते जे काही कामाला लागलेले आहेत तर भाजपच्या आमदारांनी आता मतदारसंघामध्ये जाऊन मराठ्यांना हे सांगायचं आहे की आम्ही काही तुमचे विरोधक नाही आहे. म्हणजे ओबीसी मतं आता सुरक्षित ठेवलेली आहेत, त्यांच्याप्रमाणे आरक्षण ते त्यांचं सुरक्षित ठेवलेलं आहे. आता मराठ्यांसाठी आम्ही दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे एवढं सांगा. आणि आम्ही याच्यासाठी जो काही आत्तापर्यंत जे काही गायकवाड आयोगाने जे काही आरक्षण दिलं, मागास आयोग तो काही जो सर्वोच्च न्यायालयामध्ये सिद्ध करू शकला नव्हता, आता मात्र सुनील शुक्रे यांचा जो आयोग आहे यांनी केवळ सॅम्पल सर्वे केलेला नाही तर म महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येक मराठ्याच्या घरामध्ये जाऊन अडीच कोटी घरांमध्ये जाऊन तो मोठा सर्वे केलेला आहे. म्हणजे तो सर्वे जो आहे तो एक्सटेन्सिव्ह सर्वे आहे, तो काही सॅम्पल सर्वे नाही, त्याच्यामुळे हे आरक्षण टिकणारच आहे असा आत्मविश्वास, असा विश्वास तुम्ही गावकऱ्यांना द्या असं सांगण्याचं काम या मराठा आमदारांनी भाजपमधल्या आता करायचं आहे. आता जी काही नाराजी आहे, जे काही ट्रोल केलं जात आहे त्याचा सगळा विचार करता भाजपला आता हे जे त्या अर्थाने जे काही शिवधनुष्य आहे तो जो काही तिढा त्यांच्यासमोर जे आव्हान आहे, राजकीयदृष्ट्या आव्हान आहे, सामाजिकदृष्ट्या आव्हान आहे, त्याला ते कसे समोर जातात हे आता बघायचं आहे. आता रोहित पवार असतील किंवा राजेश टोपे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, हे यांच्या यांच्या पद्धतीने आता ह्या एस आय टीच्या चौकशीसाठी जे काही सरकार सरसावलेलं आहे त्या सरकारला कसा लगाम घातला पाहिजे, सरकार नेमकं कुठं चुकलेलं आहे हे पाहायला पाहिजेत. आणि अंबादास दानवे यांनी विधान परिषदेमध्ये जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे की आमची एस आय टी ही नेमलीच पाहिजे, आमचा त्याला पाठिंबा आहे, परंतु जो मसुदा ज्या मुख्यमंत्र्यांनी दिला त्या मसुद्याचं काय झालं? मग मुख्यमंत्री eknathshinde यांनी जे काही टॉनिक अधूनमधून जे काही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुरवलेलं आहे ते देखील समोर आलं पाहिजेत, अशी सगळी अपेक्षा दानवे यांनी व्यक्त केलेली आहे.
एकूण काय दानवे असू किंवा म्हणजे भाजपमधले दानवे असू, ते भोकरदनचे किंवा इकडचे संभाजीनगरचे दानवे असू, ह्या सगळ्या राजकीय युद्धामध्ये मरतोय तो फक्त गोरगरीब मराठा समाज. म्हणजे त्याच्यासमोर म्हणजे सरकारने दहा टक्के आरक्षण देऊन देखील त्याच्या मनामध्ये शंका आहे. आणि दुसरीकडे त्याला Manoj Jarange पाटील यांच्या परिभाषेमध्ये जर सांगायचं, त्या चौकटीमध्ये सांगायचं तर त्याला कुणबी प्रमाणपत्र हे मिळेलच याची काही खात्री आता नाही आहे. कारण सहा साडेसहा लाख हरकतींचे मुद्दे डोळ्यासमोर ठेवून आता स्वतःच सरकारने जो काही मसुदा हातात ठेवला आंदोलकांच्या, त्याच्या चिंध्या करायचं काम हे सरकारने ठरवलेलं दिसतंय. आणि त्याच्यामुळे हे सगळा अजून मोठा सामाजिक राजकीय तिढा महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आज यवतमाळला येतील, घोषणा करतील, ते काय घोषणा करतील हेच आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.